या देवी सर्वभूतेषु शक्ती रूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः.
नमो नमः.
शारदीय नवरात्री महोत्सवानिमित्त सर्व प्रेक्षकांना आपला महाराष्ट्राकडून मनपूर्वक शुभेच्छा. या नवरात्र महोत्सवानिमित्त विविध क्षेत्रामध्ये आपल्या कार्याने आपली छबी उमटविणाऱ्या महिलांचा मुलाखतीची श्रृंखला मी आपल्यासाठी घेऊन येत आहोत. आज आपल्या महाराष्ट्रामध्ये विविध संस्कृतीने नटलेला महाराष्ट्र, कारण संपूर्ण देशामध्ये प्रत्येक राज्याला वेगळे नाव आहे, परंतु आपल्या महाराष्ट्राला महाराष्ट्र असे संबोधले जाते. आपल्या महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या संस्कृती आहेत, वेगवेगळ्या कला आहेत. आज पाश्चिमात्य संस्कृतीचं अनुकरण करत असताना आपली संस्कृती पाठीमागे पडली आहे, परंतु समाजामध्ये आज अशीही काही लोक आहेत की जे आपल्या महाराष्ट्राची अस्मिता आणि महाराष्ट्राची संस्कृती जपण्याचं काम करतात.
बरोबर आहे.
आज आपल्या महाराष्ट्राच्या स्टुडिओमध्ये हेमा ठाकूर मॅडम आलेले आहेत, ज्या वारली पेंटिंग ही जी संस्कृती आहे, ही जी कला आहे तिची जोपासना करत आहेत. नुसतं महाराष्ट्रातच नाही तर साता समुद्रापलीकडे वारली पेंटिंगची संस्कृती पोहोचवण्यामध्ये मॅडमनी आपलं उल्लेखनीय असं कार्य केलं आहे. मॅडम, स्टुडिओमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार सर. नमस्कार सर, नमस्कार.
प्रथम दर्शनी पाहिल्यानंतर आपण वेल एज्युकेटेड दिसतात. ज्यावेळेस आपलं एवढं शिक्षण वगैरे झालेलं असताना कुठेतरी आपल्याला एखाद्या चांगल्या पदावरती नोकरीही मिळाली असती, मग तुम्ही वारली पेंटिंग जे की काळाच्या पडद्याआड जायला सुरुवात झाली आहे, मग तुम्हाला हे कसं सुचलं की आपण याच क्षेत्रावरती या कलेवरती काम करूया?
म्हणजे मला असं वाटलं की वारली पेंटिंग जे आहे ते जे आहे ती आपली फोक आर्ट आहे, म्हणजे एक आदिवासी कला आहे आणि ती अशी मला पुढे न्यायची होती की ठीक आहे, सगळ्यांचं शिक्षण असतं, बरंच काही असतं, पण मला काहीतरी वेगळं करून दाखवायचं होतं. म्हणून मी विचार केला की आपण याला फ्युजनमध्ये करूया. तर मी ते फ्युजनमध्ये वारली पेंटिंग बनवायला सुरुवात केली आणि ते लोकांना खूप खूपच जास्त आवडलं. त्यामुळे ते मला पण खूप मजा आली आणि त्यातच मग मी नवीन खेळ वगैरे दाखवले आणि मुलींवर मी खूप फोकस केला. एक असं बेटी बचाव बेटी पढाव आणि बेटी को आगे बढाव असं म्हणतात, तर ते मला खूप आवडले ती कन्सेप्ट आणि त्या तो जोर धरला. मग मुली अशा अगदी डोंगर चढताना खेळताना असं बरंच दाखवलं आणि स्पेशली मी मग योगा मेडिटेशन हे सगळं पण त्यात दाखवलं आहे.
आज एखादी गोष्ट जर आपली पारंपरिक पद्धतीची आपण करायला गेलो तर एक सोपा डायलॉग आपल्याला ऐकायला मिळतो, कहा नाना नानी की दुनिया में चल रहे हो, अशी काहीतरी कमेंट आपल्याला ऐकायला मिळते आणि समाज आपल्याकडे एक जुन्या दृष्टिकोनातून पाहायला सुरुवात करतो.
हां हां हां.
म्हणजे आपल्या चालू असलेल्या कार्यामध्ये अडचणी यायला सुरुवात होतात.
तर असा एखादा काही प्रसंग आठवतो का तुम्हाला की तुम्ही हे सगळं जुन्या प्रकारचं कलेची जपणूक करण्यासाठी पुढाकार घेतलेला आहे?
नाही, मला असा काही अनुभव नाही आला. ऍक्च्युली लोकांना खूप आवडला माझा आर्ट, तर ते म्हटले की तुम्ही काहीतरी नवीन करत आहात. म्हणजे वारली पेंटिंग जे आहे ते डेली रुटीनमध्ये त्यांचं जे दिनचर्या रोजची असते ते दाखवतात, पण मी काय केलं ते फ्युजनमध्ये केल्यामुळे ते नवीन स्वरूप त्याला प्राप्त झालं आणि ते सगळ्यांनीच खूप वाखाणण्याजोगं त्याचं कौतुक केलं सगळ्यांनीच की नाही अतिशय सुंदर तुमची कला आहे म्हणून.
आता जस्टच ऐकायला मिळालं की आपण ते प्लॅन पेंटिंग वगैरे
प्लॅनेट्स पेंटिंग, हो हो हो. मी आता ते माझं लॉकडाऊन मधलं नवीन हे आहे, प्लॅनेट्स तयार करते, the universe. तर ते इतके सगळ्यांना आवडलेत ना, तर ती पण कन्सेप्ट खूप आवडली आणि मला पण ते करायला खूप मजा येते.
आपण किती वर्षापासून या क्षेत्रात आहात?
मी तशी मला लहानपणापासून खूप आवड होती पेंटिंगची. म्हणजे कुठेही काही असेल, अगदी शाळेत गेल्यानंतर पण रिकामा पिरियड असेल तेव्हा मी
शाळेत तुम्ही गेल्यानंतर अभ्यास सोडून तुमचं सगळं लक्ष पेंटिंगवर असेल, त्यावेळेस असा काही एखादा
नाही, अभ्यासाच्या वेळी मी अभ्यास करायची, पण जेव्हा रिकामा वेळ मला मिळाला की लगेच काहीतरी चिमणी काढायची, त्याला शेडिंग वगैरे करत राहायचं किंवा काहीतरी डोळे बनवायचे, त्याला शेडिंग करायचे.
प्रसंग आठवतो का तुम्हाला?
म्हणजे मुलं मुली असे खेळायला जायचे, पण मी ते करत बसायची, स्केचेस वगैरे बनवायची, शेडिंग करायची. लहानपणी मी रांगोळ्या खूप काढायची, खूप भरपूर मोठमोठ्या रांगोळ्या. म्हणजे दिवाळीला कसं लोक आपले लहान मुलं सगळी खेळायची, त्यांना मजा यायची, तयार व्हायचं, नवीन पदार्थ खायला मिळतील. पण माझं तसं नसायचं, माझं रांगोळ्या काढायच्या आणि त्यातच मला रात्रीचे 10-11 वाजायचे, पण मी त्यात पूर्ण रमून जायची.
जी तुमची आवड होती त्यालाच तुम्ही पुढे तुमचं करिअर.
पुढे आणला हो. आणि स्पेशली माझी मुलगी आणि माझ्या घरातनं मला खूप पाठिंबा मिळाला, त्यांनी खूप सपोर्ट केला. आणि माझ्या मुलीने सांगितलं की नाही, तुझ्याकडे इतकी छान कला आहे तर आपण याला एक वेगळा प्लॅटफॉर्म देऊया. आणि मग तिने मला अगदी इंटरनॅशनल प्लॅटफॉर्मच दिला. पहिलं एक्झिबिशन माझं न्यूयॉर्कलाच लागलं आणि ते सगळं तिच्यामुळे साध्य झालं. घरातनं सपोर्ट असणं पण खूप गरजेचं असतं.
आतापर्यंत किती एक्झिबिशन झाली?
मला वाटतं 30-40 तर झाले असतील.
ज्या पेंटिंग्स आपण बनवतात त्या पेंटिंग्स विकल्या पण जात असतील आपल्या
हो हो हो, माझ्या पेंटिंग सेल झालेत.
आंतरराष्ट्रीय स्तरावरती?
हो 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 हो, झाले. आणि मला जवळजवळ 7 इंटरनॅशनल अवॉर्ड्स मिळाले, 2 वर्ल्ड रेकॉर्ड झालेले आहेत.
बरं, आपण आदिवासी ठाकूर आहात.
आदिवासी ठाकूर
आदिवासी भागामध्ये शिक्षणाचं प्रमाण खूप कमी आहे.
कमी आहे, पण त्याला अपवाद पण आहेत. आणि आमची अशी खूप इच्छा आहे की जेवढे पण आदिवासी बंधू भगिनी आहेत आणि सगळ्यांनी खूप शिक्षण घेतलं पाहिजे. आणि शिक्षण म्हणजे फक्त अभ्यासच असं नाही, पण खेळातनं, कलेतनं, कुठल्याही क्षेत्रातनं तुम्ही पूर्ण शिखर गाठू शकतात, संपूर्ण जगाचं शिखर गाठू शकतात.
आपण या पेंटिंग क्षेत्रात कार्य करत असताना हे करता करता आपण हेअर टॉनिक वगैरे जेल वगैरे काहीतरी बनवलेलं आहे, तर हे दोन्ही कॉम्बिनेशन कसं तुम्हाला सुचलं?
हो हो हो. जेल मी, हो, मी सध्या
कारण दोन्ही जी क्षेत्र आहेत ते दोन्ही क्षेत्र विरोधाभासातली आहेत.
ऍक्च्युली वेगळंच क्षेत्र. हो हो हो. पण मला लहानपणापासून एक होतं स्किन आणि केसांसाठी मला डॉक्टर व्हायचं होतं की आपण डॉक्टर होऊया.
हो, काल परवा तुम्हाला डॉक्टरेट
डॉक्टरेट मिळालं. हो हो हो. तर मला असं होती इच्छा की आपण बनूया म्हणून डॉक्टर. पण मग मी खूप अभ्यास केला केसांचा आणि स्किनचा, आणि मग त्यातनं मी स्वतःच ऑर्गॅनिक हेअर ऑइल तयार केलं आणि स्किनचे प्रॉडक्ट तयार केले, ज्याचे 100% रिझल्ट आहेत. म्हणजे अगदी टक्कल असेल तरी केस येतात, डेंड्रफ तर पूर्णपणे नाहीसा होतो आणि येणारे केस पण काळे येतात. म्हणजे अजून आजपर्यंत मी कधी डाय नाही केलाय केसांना, माझे नॅचरल केस आहेत.
याच्यासाठी जे लागणारं रॉ मटेरियल वगैरे असतं ते कुठून आणता तुम्ही?
हां, ते आम्ही वेगवेगळ्या ठिकाणाहून आणतो, ते सगळं ऑर्गॅनिकच असतं.
कारण आता आदिवासी समाजामध्ये जडीबुटी, औषधी वगैरे जमा करणाऱ्या बऱ्याच ओरिजिनल ऑर्गॅनिक कन्सेप्ट असतात त्यांच्याकडे, मग त्याचा तुम्हाला बराच फायदा होत असेल.
असतात. हां, बरोबर आहे. हो हो.
भविष्यात तुमचा असं काही एखादा उद्योग निर्मितीची काही संकल्पना आहे का की जे आदिवासी बांधवांसाठी उपयुक्त असेल आणि जे समाजातील जे लोक तुमचे प्रोडक्ट घेत आहेत त्यांनाही काहीतरी आपण प्युअर देऊ शकू, अशी काही संकल्पना आहे का?
हो, आहे आहे आहे. हो आहे. हो, माझी आहे इच्छा की आपण खूप मोठ्या लेवलला आपला हा बिझनेस नेला पाहिजे, जेणेकरून लोकांना खरोखर केसांचे आणि स्किनचे खूप प्रॉब्लेम आहेत आणि माझे सगळे जे प्रॉडक्ट आहेत हे ओरिजिनल आहेत, रिझल्ट खूप छान आहेत. त्याच्यामुळे माझी खूप इच्छा आहे की लोकांपर्यंत पोहोचावं.
आपली मुलाखत जे प्रेक्षक पाहत आहेत, ज्या नवदुर्गा पाहत आहेत, आपली कला तुम्ही करिअर म्हणून जोपासली आहे.
हो.
आज तुम्ही इथपर्यंत पोहोचला आहात, जागतिक स्तरावरती तुमचे एक्झिबिशन लागलेले आहेत. आपण या मुलाखतीच्या माध्यमातून काय संदेश देऊ इच्छिता?
मी प्रत्येकाला हेच सांगेल की प्रत्येकाच्या अंगात काहीतरी गुण असतात आणि बस ते गुण प्रत्येकाने ओळखायला हवेत आणि ते ओळखून जर त्याला आपण जोपासलं आणि घरातल्यांनी पण त्याला सपोर्ट केला तर व्यक्ती एक सूर्यासारखा म्हणजे प्रकाश देऊ शकतो संपूर्ण जगाला. तर यावं प्रत्येक महिलांनी, मुलींनी.
हे सगळं ज्यावेळेस एक्झिबिशन वगैरे अरेंज व्हायला लागली आणि तुम्ही आता सांगितलं की तुमचं कन्यारत्न या गोष्टीला आंतरराष्ट्रीय स्तरावरती पोहोचवण्याचं कार्य करत होतं,
बर. हो हो हो.
एखादी कल्पनेच्या बाहेरची गोष्ट जेव्हा आपल्या समोर येते तो एक अविस्मरणीय अनुभव असतो.
असतो असतो.
तर असा एखाद्या प्रसंगाबद्दल तुम्ही आम्हाला सांगू शकाल का की ज्यावेळेस व्यासपीठावरती, मंचावरती तुम्ही गेलात आणि तुम्ही भारावून गेलात?
हो, भारावून गेलात. हो, ऍक्च्युली मला पहिल्यांदा असं झालं की माझं पहिलं एक्झिबिशन न्यूयॉर्कला लागलं आणि ते साधारण 100 एकरमध्ये मॅनहॅटनला होतं आणि साधारण 6,500-7,000 गॅलरीज होत्या आणि 6,500-7,000 ग्रुप आर्टिस्ट होते, प्लस 2700 सोलो आर्टिस्ट होते आणि मी सोलोमध्ये पार्टिसिपेट केलं होतं. तर तेव्हा एक रशियन जर्नलिस्ट होते, तर त्यांनी त्या 2700 मधनं 7 युनिक आर्टिस्ट निवडले. त्यात त्यांनी माझी निवड केली. त्यांनी सांगितलं की मला एक 7च आर्टिस्ट निवडायचे होते, त्यात मी तुमची निवड केलेली आहे. आणि ते झाल्यानंतर आम्हाला घरी गणपती होते आणि आम्हाला तेव्हा मेल आला की संपूर्ण जगातनं 60 आर्टिस्ट निवडले आणि त्यात भारतातनं तुमची निवड झालेली आहे, तर तुम्हाला इटलीला यायचं आहे म्हणून. मग आम्ही गेलो इटलीला, तर त्यांनी सांगितलं 60 आर्टिस्टमधनं 16 आर्टिस्टला अवॉर्ड देणार आहे. त्यातनं 6वं नाव माझं त्यांनी अनाऊन्स केलं. आणि जेव्हा त्यांनी बोलवलं तर भारताचा झेंडा माझ्या अंगावर टाकला आणि म्हणजे मी एवढी थरथरायला लागली आणि मला एवढं रडायला आलं ना की सर्टिफिकेट पण माझ्या हातातनं खाली पडलं, मला काही सुचत नव्हतं काय बोलावं. माझ्यासाठी तो खूप अविस्मरणीय क्षण होता.
वारलीची जी कला आहे ही आणखी इतरांनी जोपासता यावी याच्याकरिता आपण काही उपाययोजना करणार आहात का? कारण तुम्ही आहे तोपर्यंत ते चालू आहे, बऱ्याच ठिकाणी हे मोडकळीस आलेलं आहे,
हो आहे. म्हणजे मला असं वाटतं की मी एक ऑनलाईन पण क्लासेस सुरू करू म्हणून आणि लोकांना सांगूया की नाही हे फारच सुंदर आहे.
परंतु ती आदिवासी कला आहे.
हां,
आदिवासी भागातल्या जर मुला मुलींना त्या गोष्टीचं प्रशिक्षण दिलं गेलं तर एक
हो, बोला.
त्यांच्यासाठी एक संवर्धन होईल कलेचं आणि त्यांच्यासाठी एक उद्योजक त्यांच्यातला एक उद्योजक आपल्याला जागवता येईल.
जागा करता येईल. हा, बरोबर आहे.
आणि कारण आज आदिवासी भागामध्ये खूप प्रॉब्लेम्स आहेत.
आणि हो हो, तर मला आहे इच्छा की आदिवासी भागात जाऊन आपण थोडंसं प्रशिक्षण देऊया, असं एखादं एक शाळा, प्रयोगशाळा वगैरे सुरू करूया, काहीतरी एक 2 दिवसाचं 3 दिवसाचं असं आपण ठेवूया, असं आहे डोक्यात.
नक्कीच आपल्या त्या कार्यक्रमामध्ये, आपल्या त्या कला संवर्धनाच्या कार्यात Aplamaharashtra आपल्या सोबतीला असेल. आपण आमच्या स्टुडिओमध्ये आलात, आपलं अनमोल असं मार्गदर्शन आपण प्रेक्षकांसाठी दिलं, त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.